एक एक कडवा बोल दादा त्या गाण्याचा एक.
काचू बंगल्याच्या माऱ्या ग, माझे भावानी घेतल्या गाऱ्या ग, काचू बंगल्याच्या माऱ्या.
ए भावा घेतली टॉपला.
शेण भेटलेला आहे बघा, लग्न करायचं आहे, फुल तयारीत आहे. थांबा एक मिनिट, लग्न करायचं आहे भावाचं आमचे. दाखव सगळं दाखव, फुल पैसा पाणी फुल केलाय बघा.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळेजण, मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि चला दर्शन करायचे आहेत. आज 1.5 दिवसाचे खूप सारे दर्शन आहेत, पण त्याच्या पहिले एक स्पेशल गोष्ट म्हणजे आपल्या हितू शेटने घेतली नवीन बाईक. सो ती घ्यायला जायचं आहे आपल्याला पहिले. तर आता इथून let's go, निघू चला मस्तपैकी फुल धमाल करू आजचा ब्लॉग आणि फुल राडा करू. शेवटपर्यंत बघत राहा. आणि इकडे बघा कसा वाघ आपला. ए शेर शेंबू बच्चा उठ जा, बच्चा बच्चा जा ना घर पे. बाबो घायल आहे का ना गाईस. चला हितू शेट कधी बस कॉल करता, निघू चला पहिले. तर गाईस कॅमेरामॅन आमची आई आहे. सकाळी सकाळी गाडी चालू करायला बघा, नवी गाडी आपली या देवाने अशी हाल केल्या. आई काय बोल त्याला, समजो तुझ्या भाषेत जर सांग कसा की करायचा. हा आई?
तो हा त्या पोराला काही बोलत नाही मी.
आई काय तुझा पोर आता
त्याला बोलून काही फायदाच नाही.
अरे काय हे का नाही नवी गाडी इकडे बघ, वैतागलं झालं ना 15 मिनिटं झाली. यायला. हो ना चालू बाबा, काय चालू करून द्या बाबू. दाखव तुम्हाला काय स्ट्रगल चालू म्हणून सांगतो. पैसा पाहिजे पैसा, तेव्हा गाड्या येतात. सगळी गाड्या येतील काय? चालू चालू झाली झाली बाई. चला कापसू बंगल्याच्या माड्या माझ्या भावाने घेतल्या गाड्या. गाईस भावाने गाडी घेतलेली आहे, अभिनंदन भावा. फोटो बिटू काय नाही झाला आता याबद्दल. गाईस गाडी दाखव तुम्हाला सामनेच्या पहिले. ह्यो मीटर आहे तिथं, बाकीचा सीन तुम्हाला सिनेमॅटिक मध्ये दाखवतो. 200 200 मला
200.
गाईस थांबा एक मिनिट, तुम्हाला आता दाखवतो मी सगळा विषय पहिले. तिकडे नेऊन दाखवतो, आम्ही फोटो काढतो, इथून निघतो मग गाडी दाखवतो. ए भावा घेतली टॉपला.
चाल चाल हा चल.
तेच तर आता आम्ही आलो मामाच्या इथे, मस्त आरती चालू आहे. चला आरतीची मजा घेऊ आणि मग दर्शन घेऊ. आरती जराशी माझ्याकडनं खूप मिस्टेक झाली, कारण की मला जास्ती बोलता येत नाही. प्रयत्न खूप जास्ती 128 GB पाहिजे. काही आपली एक वस्तू येते, ती लवकरच दिसेल ब्लॉगमध्ये पुढच्या. आणि आरती जरा येत नव्हती जर गावात एक दोन आता भेटली मला जाताना रस्त्यात. आरती खूप बोलतो, छान बोलत होता, पण काय करणार, काय जेवढी जमली तेवढी आवड आहे बोलण्याची, बाकी काय नाही. बाकी आता चला दर्शनाला शैलेश हॉटेलला जाऊ, मस्त दर्शन करू आणि जेवू पहिले तिथे. चला गाईज, तर आता शैलेश हॉटेलवर आल्या आमच्या आई मावशी अतिशय सुंदर दिसते आमची, फुल मेकअप चमकत. आवरेल आमचे बी मावशीचा तोंडबाग निरा सफेद दिसत भुरांडा. हा त्या मावशीला जवळच्या दाखवतो, मावशीला जवळच्या दाखवतो गाईस. थांब, जेवायला या, मस्तपैकी जेवण आहे. पनीरची भाजी आहे, चणा डाळ, लोणचा, परत पुलाव भात पण आहे, तो काही घेतला ना मी, तो नंतर घेऊ बरं. आता दोघं मस्तपैकी दणकवतो. गणपती 10 दिवस पेरच करायचा इकडे तिकडे. चला.
काहीच तर आता ऑफिसवर आपल्या गणपती आहे, तिकडे पण जरा आलेलो आम्ही. मस्त पहिले तर जेवून घेतला फुल. आता इकडे आहे बहीण भाऊ आलाय आपला काला पठाण. इथं आता सत्कार समारंभ झालेला आहे. 1 5 चला सर्व मस्तपैकी इथे पण छान अशा बाप्पांची मूर्ती आहे. बाकी तर आणखी कामा करू आम्हाला जरा विषय विषय मांडायला लागेल. काय विषय चालू आहे इथे आता जरा टाइम आम्हाला नवीन गाणे आले, त्या गाण्याचा जरा विषय गाणे शूट करायचा आहे. चल ना तिथे, चल ना घरात जाऊ, चल. काहीच आता आपल्याकडे एक मस्तपैकी सुंदर अशी वस्तू आलेली आहे आणि तसंच एक गाणी सुद्धा आले आमच्या दादाचा, काचू बंगल्याच्या माड्या ग. मस्तपैकी गाणी डिस्क्रिप्शन मध्ये पण टाकतोय, जावा आणि बघा आणि खूप प्रेम द्या. असा पण तुमचा जास्तीत खूप जास्त प्रेम आहे, आणखी त्याला डबल करा, प्रेमला द्या आणि फुल फॉरवर्ड करा.
हा, जास्त करा जास्त.
एक एक कडवा बोल दादा त्या गाण्याचा एक.
काचू बंगल्याच्या माऱ्या ग माझे भावानी घेतल्या गाऱ्या ग. काचू बंगल्याच्या माऱ्या ग माझे भावानी घेतल्या गाऱ्या ग. चल चल ग बहिणी चल चल ग गौरी गणपती सणाला ग. चल चल ग बहिणी चल चल ग गौरी गणपती सणाला ग. काचू बंगल्याच्या माऱ्या ग माझे भावानी घेतल्या गाऱ्या ग.
गाईज हा गाणे आहेत, दरवर्षी खूप सारे गाणी येत असतात आणि प्रत्येकाला एक एक गाणे आवडत असतात. जसं की मागच्या वर्षी सुद्धा गाणे आलेला पंढरपुरात देव माझा विठ्ठल. या वर्षी
तसं या गाण्याचा गाव नाव पण पंढर म्हणजे विठ्ठलापासूनच चालू सुरुवात होतो.
हा
गळ्याला तुळशी. खूप छान गाणं आहे, नक्कीच जाऊन परमेश माळी ऑफिशियल चॅनलवर बघा.
या गाण्यात एक अर्थ आहे आणि प्रत्येक गोष्टीची मिनिंग आहे. अतिशय जर समजणाऱ्याला खूप छान प्रकारे समजेल माझ्या मते तर. आणि प्रत्येकाला दरवर्षी कोणता ना कोणते गाणं आवडत असतं. तसा यावर्षीचा खूप अतिशय सुंदर अशा वाक्यात लिहिलेला गाणे हा आणि खूप सुंदर आहे. जरा नक्की एकदा चेक करा गाणी, जाम आवडेल तुम्हाला सुद्धा, एकदम जबरदस्त आहे. आणि तशी तर आपल्याकडे वस्तू दाखव तुम्हाला कोणते आलेले आहे. सध्या तर अशी प्रकारे आपल्याकडे एक वस्तू आहे, आता जस्ट घेतलेला आहे. अनबॉक्सचा तुम्हाला ब्लॉग उद्याचा ब्लॉग भेटेल, कारण की दुसरा ब्लॉग बनवू आहे. आजच्या दिवसात किती वस्तू दाखवायच्या तुम्हाला नवीन नवीन, उद्या पण बघा जरा. आता सध्या तरी बाहेरून बघा, मस्तपैकी मजबूत खरेदी झालेली आहे. बाकी नंतर आता सध्या रील्स चालू आहे फुल वन साईड, तोपर्यंत आपण जरा थांबूया. गायस तर संध्याकाळ झाली मस्तपैकी. आता आम्ही निघालो आहे प्रवीण दादा पाटील सिंगर यांच्या इथे दर्शनाला आणि आपल्या सुरताच्या इथं मी जाऊ, कारण की पटापट तिकडचा काढून घ्या. 1.5 दिवस बोलला की लई धावपळीत असतो. त्याच्यानंतर मी आपल्याला पोतीस गावला जायचं संकेत भाऊच्या इथे. तर बरेच 2-3 ठिकाणी पटापट पटापट करूयात आणि मग फ्री होऊयात ना, लगेच झोपूयात. मेन विषय म्हणजे झोपू. बस झाला, दुपार हक्की गेली माझी. आणि उद्या मला हेअरकट बी करायला जायला लागेल. पैसा संपला गाईज. उद्या दिसेल तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये की काय घेतलंय आपण. मोठी खरेदी केली, दांडगी खरेदी. बरं सगळे आजच्या दिवसालाच घेतात, आपण बरं उद्याच्या दिवसाला खोलू, जाऊन दे. चला गाईस, तर आता पोहोचलो आहे आमच्या सूरज पाटीलकडे. अतिशय सुंदर असा डेकोरेशन केलाय त्यांनी. 7 वाजेपर्यंत बोलतो झोपलो नाही सकाळचे. अष्टविनायक साकारला इथे मस्तपैकी.
घे भाऊ प्रसाद घे.
मी पायात ना पडलो ते दे तरी दे, काय होतं त्या गाईस पाया अरे गाईस पाया पडून घेता.
पाया नाही पडला, घे चल.
गाईस डेकोरेशन असणार जबरदस्त आहे ना. तुम्हाला सांगतो पीओपीचा डेकोरेशन. आणि तुम्हाला सांगतो पाणी, पहिले एक जुनी कावत होती, लोक बोलायचे तू मेल्या 12 गावचा पाणी, 12 गावचा पाणी पिला असशील तुम्ही. त्यांना आता सांगू शकतो मी की 12 नाही, मी 13-14 गावचा पाणी पिले. लावा ताकद. आता यांनी फोटो काढून ठेवले म्हणजे पुढच्या वर्षी वाटतं बनवत वाटतं भाऊ आपला डेकोरेशन असा
आमचा होल आवरा.
आहे का ना. पाहू शकता प्रवीण शेठ पाटील दर्शन घेतलं आणि इथं मस्त फुल जोरदार भजन चालू आहे. दरवर्षी आम्ही बी येतो तेव्हा आमचा जरा वेगळा भजन होता मागच्या वर्षी, आणि यावर्षी जरा प्रोफेशनल भजन झाले बोलते ना, यावर्षी जरा प्रोफेशनल भजन चालू आहे. आम्ही लेट लवकर आलो वाटतं यावर्षी, त्याच्यामुळे बाकी गाणी बिणी. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार गाईस. गाईस, शेट माणूस सिरीज नवीन आणतो विकाला आलोय संकेत भाऊचे इथे. शेट भेटलेला आहे बघा, लग्न करायचं आहे, फुल तयारीत आहे.
अरे दिसत नाही तो.
थांबा एक मिनिट, लग्न करायचं आहे भावाचं आमचे.
दिसत आता दिसायला.
दाखव, सगळं दाखव. फुल पैसा पाणी फुल केलंय बघा. नवीन गोल्डन मॅन बिरली भाई आमचा. काय नाव आहे आपला? तुमचं नाव काय दादा? नागेश. नागेश नागेश मिरकुटे कोळी आहे आपला भाऊ.
नागेश मिरकुटे.
बघा, आम्हाला चालेल आगरी कोळी कुणबी कोण पण चालेल, काय विषयच नाही. मराठी साधी बोली. आमच्या भावाला बायको, आम्हाला वहिनी, मुलगी, आम्हाला वहिनी बोलायला आवडेल. बघा कोण असेल तर. आता इथे आम्ही दर्शनाला आलोय आणि इथे पाहू शकता तुम्ही, ब्लॅकीची बहीण सुद्धा आहे इकडे. ब्लॅकीची बहिणीला वाटतं जाऊ आणलं तिला.
बोललो भाऊला उपास झाले तिचा.
इकडे बघा कोण कोण आहे. अतिशय सुंदर प्रकारे केस आलेले आहेत त्यांचे आता. तर गाईज, जस्ट घरी आल्यावर आणि मस्तपैकी फुल फुल जेवलो बिवलो तिकडे भाऊच्या इथे पण. आणि कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलवर कोण नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण की येणारा नवीन ब्लॉग खूप सुंदर सुंदर ब्लॉग बघायला भेटतील तुम्हाला, कारण की आपले ब्लॉग्स सुंदरच असतात, मजेदारच असतात. इकडे आपली गँग गँग गँग. बच्चा, ए बच्चा, हे बघ, इथं बघ, पब्लिक बघतो लुख्या, किती लोक बघतात. तुला कळतंय का काय? कळतं कळतं का काय? चला गाईज, बाय बाय. शिंबा के साथ में गुड नाईट.